नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
छत्रपती संभाजीनगर एसीबीची कार्यालयाच्या जालना पथकाने मोठी कारवाई केली आहे. अहमदनगर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर एसीबीने ही कारवाई केली आहे. बांधकाम परवानगी देण्यासाठी आयुक्त जावळे यांनी 8 लाखांची लाच मागितली होती. विशेष म्हणजे जावळे यांनी आपल्या कार्यालयातील लिपिक देशपांडे नावाच्या व्यक्तीच्या मार्फत ही लाच मागितली होती. मात्र संबंधित व्यक्तीला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी एसीबी कार्यालयात तक्रार दिली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. तर या प्रकरणी अहमदनगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अहमदनगरमध्ये एका कंपनीला कन्स्ट्रक्शन फर्मचे बांधकाम करायचे असल्याने त्यांनी महानगरपालिकेकडे परवानगी मागितली होती. मात्र या परवानगीसाठी मनपा आयुक्त जावळे यांनी आपल्या लिपिकामार्फत लाच मागितली. तर लाच देण्याचं ठरल्यावर परवानगी देण्यासाठी संमती दर्शवली. मात्र संबंधित कंपनीला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी एसीबीच्या जालना युनिटकडे तक्रार केली. एसीबीच्या पथकाने तक्रारीची खात्री केली. 19 आणि 20 जून रोजी ही लाच मागण्यात आली होती. जावळे यांनी लाच मागितल्याचं निष्पन्न झाल्यावर पथकाने कारवाईसाठी आज दिनांक 27 जून गुरुवारी रोजी सापळा रचला होता. पण या कारवाईची कुणकुण लागताच आयुक्त जावळे आणि त्यांचा लिपिक देशपांडे दोघेही महानगरपालिकेतच आलेच नाही. या प्रकरणी आता एसीबीने पोलिसात तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. अहमदनगर मनपा आयुक्तांनीच लाच मागितल्याचा आरोप झाल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, अहमदनगर.
मी समाजवादी पार्टी प्रदेश सेक्रेटरी अजिम राजे. येत्या 10-6 तारखेला मी स्वतः आयुक्तांना टीपीद्वारे म्हणजे नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्याचा पत्रसुद्धा माझ्याकडे आहे. कारण की काही अधिकारी महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहे ते पैसे घेऊन परवानगी देतात. त्यांच्यावर वारंवार मी असे परवानगी आहे ज्याला कुठली NOC नसल्या तरी त्यांनी परवानगी कशी का दिली, याची चौकशी लावण्याची मागणी आयुक्ताकडे केली होती. आज LCBच्या वतीने महानपा आयुक्त यांच्यावर केलेल्या कारवाईचे आम्ही स्वागत करतो, कारण की ती कारवाई झालीच पाहिजे. गोरगरिबांचं तुम्ही कलताल घेणार, तुमच्यावर कारवाई होणारच आहे. कारण की TP अधिकारी, बांधकाम अधिकारी लोकांना अडवणूक करताय व इथले चाललेले करप्टेड भ्रष्टाचार हे आज कुठेतरी थांबणारच आहे. आणि हे जी कारवाई झाली यामुळे कुठेतरी महानगरपालिका कर्मचारी यांना कुठेतरी आळा बसणार आहे. कारण की कर्मचारी इतके माजलेले होते, इतके माजलेपणा करायचे तर त्यांच्याशी बोललं जरी तर ते म्हणायचे आम्ही तुमचे नोकर नाही आहे. म्हणजे हे नोकर नाही, अशी भाषा वापरणे हे कोण आधी कोणते कर्मचारी कोणाच्या पेशीवर हे बोलतात. ते आज मी 6 तारखेला, 10 तारखेला मानव आयुक्तांना यांना नगररचना विभागाचे काही कर्मचारी आहे यांच्यावर तक्रार केली होती. यांनी असे असे मार्फत पैसे घेऊन, वकिलामार्फत पैसे घेऊन त्यांनी परवानगी दिलेली आहे, तर तुम्ही याची चौकशी करावी. कारण तरी देखील ते आयुक्त यांनी काही चौकशी केली नाही. ते अधिकारी आजही ते बिनधास्त म्हणत आहे, पण आज कुठंतरी त्यांनी कारवाई केलेली. मी ह्यापुढे त्यांची किंवा पोलीस प्रशासनाला कळवतो की ह्या ते देखील कारवाई करावी ही विनंती.
अजून त्यांनी अँटी करप्शनवाले नगर संभाजीनगरची टीम आली आणि त्यांना उचलून नेल्याची का फरारी अजून हे काही शोध लागलेला नाही. पण आम्ही ह्या कारवाईचं निश्चितच स्वागत करतो, कारण यावेळेस आम्ही यांच्या बाबतीत वेळोवेळी तक्रारी म्हणजे आम्ही सभागृहात मांडलेले की तुम्ही लोकांच्या ह्या नगररचना विभागाच्या बाबतीमध्ये दखल घ्या. ते लोक जे 10-10, 15-15 वर्ष त्याच ठिकाणी एका ठिकाणीच काम करतात आणि त्यांची बदली होत नाही. त्यांची बदली करून एक नगरकारांना न्याय द्या. सर्वसामान्य नगरकारांचे जे काम आहेत, कामं होत नव्हते कुठलेही. हे आयुक्तांच्या वागण्याच्या बाबतीत बोलायचं तर सर्वसामान्य झाडू कामगार असो किंवा कुठला मलेरिया विभागातला असो, त्याला फार आई बहिणीवर शिवाय द्यायचे, अशा पद्धतीने काम व्हायचं. म्हणून आमची ह्या कारवाईचं उशिरा झाली, पण आम्ही त्याचं स्वागत करतो.